माण तालुक्यातील पिंपरी येथील नामदेव मारुती राजगे भाऊ यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त प्राध्यापक निलेश महाराज कोरडे यांची कीर्तन सेवा झाली. भाऊंना भगवान, आप्पा, सुरेश, आनंदा व बिरा अशी मुलं आहेत. भाऊंना त्यांच्या संसारासाठी पत्नी हिराबाई यांनी मोलाची साथ दिली आणि एक आदर्श कुटुंब समाजापुढं उभं केले. अतिशय कष्टातून, मेहनतीतून भाऊंनी संसार उभा केला. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा अशी शिदोरी भाऊंच्या जवळ होती. गावावर प्रेम भाऊंनी केलं.
तर खात नाही, मला ते जमत नाही. कुणाच्या डोक्यात जर अशी संकल्पना असेलच तर येताना जवळजवळ 3 ओढे लागले सर.
भाऊंची मुलं उद्योग व्यवसायात
त्या संकल्पनेचं गाठोडं माझ्याकडे बांधून द्या, मी जाताना एकदाच सावंताचा नेऊन टाकतो त्या.
रमलेली आहेत. हिराई उद्योग समूह त्यांनी नावारूपास आणलेला आहे. ज्वेलर्स, पेट्रोल पंप, क्रशर असा त्यांचा व्यवसाय आहे.
याचं कारण आहे महाराज, मला सांगा, पहिले वारकरी कोण? भोलेनाथ. भोलेनाथांपासून जी परंपरा येते, भोलेनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्त दादा, त्यांनी ज्यांना अनुग्रह दिला ते ज्ञानदादा, ज्ञानदेवी रचिला.
हिराई उद्योग समूहाचे आज उद्योग व्यवसायात अग्रक्रमाने नाव घेतले जात आहे. खरोखरच त्यांच्या मुलांनी अतिशय मेहनतीने, प्रामाणिकपणे आणि कष्टाने हिराई उद्योग समूह उभं केलेला आहे.
म्हणजे वारकरी परंपरेचे आपण पाईक आहोत. या परंपरेमध्ये मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी संदर्भ ग्रंथ, नवनाथ ग्रंथ, अध्याय क्रमांक 6, उत्तरार्ध 7 पूर्वार्ध तपासून घ्या.
भाऊंच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त प्राध्यापक निलेश कोरडे महाराज यांची ही कीर्तन सेवा.
मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांनी जगन्नाथपुरीपासून 4.5 मैलावर असणाऱ्या तारकापुरी या ठिकाणी हाच पुण्यस्मरण विधीचा प्रसाद एकदा नाही दोनदा ग्रहण केलाय. मग त्यांनी जर तो ग्रहण केला असेल, तुम्ही मी तो नाकारणारे कोण आहोत? म्हणून महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. काही म्हणतील महाराज मी खात होतो, काशीला गेल्यापासून खात नाही. काशीखंड ग्रंथ अध्याय क्रमांक 3. मुस्लिम समाजामध्ये एक नियम आहे, हजला गेलं परत घरी मागे यायचं नाही. आणि हिंदू शास्त्रात नियम आहे, काशीला गेलं परत घरी यायचं. कारण आता पितृ पंधरवडा आला ना, आपल्या काही खेळ आलंय. आता काशीला ज्यांनी ज्यांनी पित्र घातली, इथं आल्यावर परत पित्र घालायची. पण इथून पुढे काशी गायला गेले आणि तिथं जर पिंडदान केलं, त्यांना विचारा एकदा तिथल्या काकांना, हे कुणाचं? त्यामुळं काशीवरून जरी आले तरी पित्र घातलीच, परत तुम्हाला सोडायचंच होतं, मग सातबारे का नाही सोडून आले? काशीला काहीतरी सोडायचं होतं, मग सातबारे का नाही सोडले? बरोबर आहे का नाही? काशीला गेल्यानंतर लक्षात घ्या, काशीला जीवनातून, आणि मी नेहमी सांगतो, काशीला जीवनातून एकदा तरी गेलंच. जर काशीला जाऊन आलो तर खऱ्या अर्थानं माणसाचा मार्ग कधी चुकत नाही. पण काशीवरून आल्यानंतर खायचं नाही, बरोबर? मग मला सांगा, काशीला गेल्यानंतर परत मागे यायचंच?
पण तुम्ही येताना सुनेसाठी लाटणं पळपट आणलं आणि तुम्ही नातवासाठी खेळणी आणलीत, म्हणून तुम्ही दर्शनाला गेलते, देह सोडायला गेले, म्हणून महाप्रसाद घ्यायला हरकत. आणि तरी काही जर म्हणले की महाराज नाहीच पटलं, तर जेव्हा आता आपले रोज 10 मित्र आहेत, प्रत्येकाच्या खिशात हजारांनी पैसा आहे, पण सकाळी 5 रुपयाच्या चहावरून भांडणं आहे मैत्री. सगळे मित्र आपल्या वेळेस आले, सगळे पुढं बसले, आपण वरून पाहतोय आणि न जेवताच का गेले, वरून आपल्याला कसं वाटेल? मग आपल्या वेळेस तरी कोणीतरी यावं म्हणून महाप्रसाद घेतलाच पाहिजे. बरं, तुम्ही बोलणं योग्य आहे हो, मान्य करू. आता आम्ही म्हणायला लागलो वर्षश्राद्धाचं अन्न आम्हाला चालत. बरं, वर्षश्राद्धाचं जर आम्हाला तुमच्या घरातलं अन्न चालत नाही, मग तुमच्या घरातलं पाकिट कसं चालतं? आणि हा प्रश्न ज्या दिवशी तुम्ही विचाराल आणि त्याचं उत्तर मागाल, त्या दिवशी परमार्थ सफल होईल.
तुम्ही कृपा
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी,
तुम्ही कृपा
सकळा सांगावी विनंती माझी,
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग,
झाला उभा पांडुरंग.
वाढवे
विठोबाची पावला,
विठोबाची
पावला,
गुढी
झाला गुप्त तो
सहित झाला गुप्त तो, गुढी सहित झाला गुप्त तो.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग,
झाला उभा पांडुरंग.
जय जय
विठ्ठल, जय जय
नाही विचारिला ते
ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम.
तुळसी माळ गळा कंठी रुद्राक्षी, कासे कांबर वस्त्र देव सर्व
जय देव जय देव जय पांडुरंगा.
आषाढी कार्तिकी मकर जयंती, चंद्रभागे दर्शन हे मात्र होय मुक्ती, केशवाचे नाम जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा आईच्या वल्लभा बाई.
सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा, पाय दाखवी आम्हा, पाय दाखवी आम्हा. लोटांगण वंदिन चरण गोळाने वाईन रूप प्रेमे आली अनन्य पूजिन भावे वाये म्हणे नामा विठ्ठल रखुमाई गोपाल रखुमाई विठ्ठल.